गोंदिया जिल्ह्यात मागील महिन्यात पडलेला अवकाळी पाऊस आणि मान्सूनचे झालेले उशिरा आगमन यामुळे फळभाज्यांसह पालेभाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे फळभाज्यांच्या लागवडीवर परिणाम झाला असून आणि जिल्ह्यात जोरदार पावसाची हजेरी लागलेली नसल्यामुळे सध्या बाजारात आवक मंदावली आहे. परिणामी सर्व प्रकारच्या भाज्यांच्या दरात वीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. फळभाज्यांसह पालेभाज्यांचे दर कडाडल्याने सामान्यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे.
न आल्यामुळे भाजीच्या खूप महाग आहे. खूप वाढलेला आहे रेट, पण चांगला भाजीपाला येत नाही आहे भाजीनं पाणी नाही आल्यामुळे. शेंगा एकशे साठ रुपये किलो आहे, भेंडी साठ रुपये किलो आहे, कारले अस्सी रुपये किलो आहे, लौकी चाळीस आहे, काकडी चाळीस आहे, परवल एकशे साठ रुपये किलो आहे, शिमला मिरची अस्सी रुपये किलो आहे आणि कोबी पण अस्सी रुपये किलो आहे, मिरची एकशे साठ रुपये किलो आहे. असे भाव वाढलेले आहेत, पण लोक पाऊस न आल्यामुळे खात नाही आहे, भाजीपाला विकत नाही आहे बरोबर. त्यामुळे पावसाची अत्यंत गरज आहे.
पावसाचं कमी प्रमाण आहे, अजून पाऊस चाला झालू चालू झाला नाही म्हणून भाजीपाल्याचे भाव वाढून राहिले आहेत. वांगे सध्या तीस रुपये चाळीस रुपये विकून राहिले, टमाटे पन्नास साठ विकून राहिले, टमाटर पन्नास साठ, अजून अद्रक अद्रक पन्नास रुपये पाव, लसणं पन्नास रुपये पाव असं या दरानं विकून राहिले. कांदे चाळीस पन्नास रुपये विकून राहिले. पावसाचे थोडा कंटाळा होऊन राहिला. सरकारला सांगा पाऊस पडेल म्हणून, ग्राहक पण कमी येऊन राहिले आहेत.